हार्वेस्टरच्या साह्यानं हार्वेस्टिंग करताना अशा पद्धतीनं टॉपर आपलं चालू राहिलं पाहिजे आणि असे वाडे जे आहेत ते पडले पाहिजे. बऱ्याच ठिकाणी टॉपर जे आहे ते बंद ठेवतात लोक. तर हार्वेस्टर चालवताना ही काळजी घेतली पाहिजे. बघा आता इथून तिथून हे जर बघितलं आपण, बघा कशा पद्धतीने हे पानं पडलेले आहेत. आणि आधी हा हार्वेस्टर चालू असताना टॉपर बंद ठेवून केलं तर ते ते बघा हे बघा हे सगळं रानात कुठंच तुम्हाला हे दिसणार नाही. ही काळजी आपण घेणं गरजेचं नाही. तर काय होतं आहे, हे सगळा पाला पाचोळा हे बऱ्यापैकी जे आहे ते पाचटासहित त्या इनफिल्डरमध्ये जाते. त्याच्यामुळे ही काळजी जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे की हार्वेस्टरचं टॉपर कंटिन्यू चालू जर राहिलं तर म्हणजे ब जे काही पाचटाचं प्रमाण आहे किंवा पानांचा हिरवा पाला आधी त्याच्यात जातो, पुन्हा नंतर कार्यक्रमाला जातो तो तो वाळतो, या ह्या टेक्निकल अडचणी त्याच्यातल्या असतात. तर ते होऊ नये म्हणून हार्वेस्टरचं टॉपर कंटिन्यू चालू ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे भले मोठे मोठे वाडे पडतात. बघा टॉपर चालू आहे, त्याचा फायदा काय होतो बघा.